shreeswamisamarth. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे श्रावणातील पहिला सोमवार. तर सगळ्यात आधी तर तुम्हाला श्रावणातील पहिल्या सोमवारच्या तसंच श्रावणातील विनायक चतुर्थीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही उपाय जाणून घेणार आहोत जे नागपंचमीच्या दिवशी करायचे असतात. एक अतिशय प्रभावी उपाय आहे जो तुम्हाला नागपंचमीच्या दिवशी म्हणजे वर्षातून एकदाच करण्याची संधी मिळते. तर हा उपाय मी शेअर करणार आहे. त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी आपल्याला अशा कोणत्या चुका टाळायच्या आहेत जेणेकरून नागपंचमीचं संपूर्ण फळ आपल्याला मिळेल, कोणतेही दोष लागणार नाहीत. तर ही सगळी माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर सगळ्यात आधी आपल्याला जो हा उपाय करायचा आहे नागपंचमीच्याच दिवशी करायचा असतो. तुम्हाला घरामध्ये सुतक असेल, सुतकामध्ये करता येणार नाही. जरी 10वा दिवस असला सुतक काळातला तरी देखील हा करता येणार नाही. त्याचबरोबर मासिक धर्म असेल तर मासिक धर्मामध्ये देखील तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. घरामध्ये विटाळ असेल किंवा तुम्ही बाहेर परगावी गेलेले असाल, दुसऱ्या ठिकाणी तुम्हाला हा उपाय करता येईल का, तर नाही. तुम्हाला तुमच्या घरीच राहत्या घरी हा उपाय करायचा आहे. लक्षात आलं? तर ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आता हा उपाय का करायचा आहे, सगळ्यात आधी जाणून घेऊयात की हा उपाय वर्षातून एकदाच करता येतो, नागपंचमीच्याच दिवशी करता येतो. पण हा उपाय करण्याचं कारण काय? कारण आपण श्रावणामध्ये तर अनेक उपाय करत असतो. मग लक्ष्मी प्राप्तीसाठी असेल, घराच्या सुखसमृद्धीसाठी असेल, आपल्या अडचणीतून मार्ग सापडावा यासाठी असेल. पण नागपंचमीच्या दिवशी जो हा उपाय केला जातो तो केला जातो कालसर्पदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी. आपल्या कुंडलीमध्ये जर कालसर्पदोष असेल, राहू केतू असतील, म्हणजे बघा कसं असतं, कुंडलीमध्ये सगळे ग्रह सगळे व्यवस्थित असतील तर आपलं सगळं सुरळीत असतं. आणि एखादा ग्रह जर म्हणजे शनीची साडेसाती सुरू असेल किंवा राहू केतू खूप जास्त उग्र असतील आपल्या कुंडलीमध्ये तरी देखील आपल्याला अनेक अडचणींचा, संकटांचा सामना करावा लागतो. मग त्यासाठी आपण काय करतो की खर्चिक सेवा करतो आणि त्या ग्रहांची शांती करतो. म्हणजे कालसर्पदोषाची शांती करतो, राहू केतू जे ग्रह आपल्या कुंडलीमध्ये दोष धरून बसलेले आहेत त्यांची शांती आपण करतो. पण ह्या खर्चिक सेवा करूनही बऱ्याचदा काहीच उपयोग होत नाही आणि आपल्या पदरी निराशाच पडते. मग काही वेळेस काय होतं की काही विशिष्ट तिथींवरती छोट्या उपायामुळे देखील खूप फरक जाणवतो. जर तुम्हाला तुमच्या कष्टासोबत, मेहनतीसोबत नशिबाची साथ मिळत नसेल, कुंडलीतले हे ग्रह जे आहेत ते दोष तुमच्या मागे असतील तर नक्कीच तुम्ही हा उपाय करा. तर आता हे जे ग्रह आहेत यांचे दोष असतीलच का यावरती देखील बऱ्याच जणांचा विश्वास नसेल.
तर ब्रह्मांडातील हे जे 9 ग्रह असतात यातले फक्त 2च ग्रह आपण बघू शकतो, इतर ग्रह आपल्याला दिसत नाहीत, पण यांचे त्रास आपल्याला होत असतात. बघा, सूर्य आपल्याला दिसतो, सूर्याचा प्रकाश आपल्याला जाणवतो, त्याचबरोबर चंद्रप्रकाशाचे अनेक फायदे आपल्याला होतात. त्याचप्रमाणे या ग्रहांचे काही ना काहीतरी प्रभाव आपल्या आयुष्यावरती पडत असतात. म्हणूनच हे जे उपाय आहेत ते काही विशिष्ट तिथींना केले जातात. आता नागपंचमीच्या दिवशी अगदी साधा सोपा असा उपाय आहे, तो तुम्हाला करायचा आहे. तुम्ही म्हणजे जर मासिक धर्म असेलच, अडचण असेल तर तुम्ही तुमच्या पतीकडून करून घेऊ शकता. गर्भवती स्त्रिया, विधवा स्त्रिया असं काही नियम म्हणजे बंधन नाही, फक्त विटाळ आणि मासिक धर्म आणि सूतक या गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत. आता हा उपाय कसा करायचा? तर हा उपाय करण्यासाठी आपली रोजची देवपूजा झाली की आपण नागपंचमीची पूजा करतो. दुपारी 12च्या आतच ती पूजा करायची असते. त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. दुपारी 12च्या आत करा किंवा तुम्ही प्रदोषकाळी करू शकता. प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळी 5च्या नंतर तुम्ही 9-10पर्यंत कधी केला तरी चालेल. नागपंचमीचा सण जो आहे तो दिवसभर असतो. दिवसभर त्याचं जे तत्त्व असतं, जसं शिवतत्व असतं तसं नागाचंही तत्त्व असतं. ते लहरी ज्या असतात त्या सक्रिय असतात. त्यामुळे हा उपाय जो आहे तो तुम्हाला दिवसभरामध्ये कधी करता येईल, फक्त दुपारी करायचा नाही. तर त्यासाठी कलश भरून पाणी घ्यायचं आहे. एक कलश घ्यायचा, त्यामध्ये पाणी टाकायचं, पिण्याचं टाकू शकता, शुद्ध पाणी टाकायचं, कोणतंही पाणी टाकायचं नाही. त्यानंतर थोडंसं कच्चं गाईचं दूध घ्यायचं. आता गाईचंच दूध घ्यायचं, कारण या उपायासाठी गाईच्याच दुधाचा वापर केला जातो. नसेल तर तुम्ही विकत आणा, एखादं पॅकेट विकत आणू शकता. ते तपवायचं नाही, कच्चंच तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जेवढे मेंबर आहेत, आता माझ्या घरामध्ये 5 जण आहोत आम्ही, तसं सासू सासरे असतात पण ते गावी असतात. त्यामुळे जिथे तुम्ही राहताय ज्या घरामध्ये, त्या घरामध्ये जेवढे मेंबर आहेत तेवढ्या मेंबरसाठी तुम्हाला एक एक चमचा कच्चं दूध जे आहे ते त्या कलशामध्ये टाकायचं आहे. आता नवरा बायको मुलं यांच्या प्रत्येक संख्येने एक एक चमचा. आता प्रत्येकाने टाकायचं का तर नाही, तुम्ही हा उपाय करणार आहात तर तुम्हीच मुलांच्या वतीने, तुम्ही तुमच्या पतीच्या वतीने टाकायचं आहे. आता 5 जण आहेत तर 5 चमचे टाकायचं. सासू सासरे असतील तर सासू सासऱ्यांचंही तुम्हीच टाकायचं, म्हणजे दीर जावा असतील तर त्यांचंही तुम्ही टाकू शकता, हरकत नाही. आता एवढं केल्यानंतर काय करायचं, तो कलश जो आहे तो तुम्ही देवघरासमोर ठेवू शकता किंवा नागपंचमीच्या पूजेसमोर ठेवायचा आहे. आणि प्रत्येकाने घरात जेवढे सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्यांनी आपला चेहरा त्या कलशामध्ये बघायचा आहे. गर्भवती स्त्रिया बघू शकतात का? हो, बघू शकतात. विधवा स्त्रिया बघू शकतात. घरामध्ये 5 मेंबर असतील तर प्रत्येकाने येऊन आपला चेहरा त्यामध्ये बघायचा आहे. आता एखादा तुमचा मुलगा बाहेरगावी असेल, शिकायला असेल तर त्याचा फोटो त्या म्हणजे पाण्यामध्ये दाखवायचा, म्हणजे त्याचा चेहरा जरी तिथे दिसला तरी चालतं. पण तुम्हाला तुमचा मासिक धर्म सुरू आहे किंवा तुमच्या घरामध्ये सूतक आहे तर हा उपाय तुम्हाला अजिबात करायचा नाही. त्यामुळे उलट तुम्हाला दोष लागतील, त्यामुळे ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. एवढं सगळं करून झाल्यानंतर मग तुम्हाला सकाळी किंवा प्रदोषकाळी तुम्हाला जवळच असलेल्या शिवमंदिरामध्ये जायचं आहे. शिवमंदिर प्रत्येकाच्या घराजवळ असतं. तिथे गेल्यानंतर आपल्याला हे जल जे आहे ते महादेवांच्या पिंडीवरती म्हणजे शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तिथे जर महादेवांवरती नाग असेल तर त्या नागावरती देखील थोडंसं अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना नमः शिवाय किंवा ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हा या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. वर्षातून आपल्याला एकदाच हा उपाय करता येतो. त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. हा उपाय मंदिरात जाऊनच करावा लागेल, कारण घरापेक्षा जास्त कितीतरी पटीने पावित्र्य हे मंदिरांमध्ये असतं. घरी तेवढं पावित्र्य आपण राखत नाही, म्हणून ही सेवा आपल्याला मंदिरात जाऊन करायची. आणि मंदिरातल्या शिवलिंगामध्ये आणि घरच्या शिवलिंगामध्ये खूप जास्त फरक आहे. तिथल्या शिवलिंगामध्ये जास्त शक्ती असते, तिथे असलेल्या लहरी जास्त सक्रिय झालेल्या असतात, तिथे जास्त प्रमाणामध्ये शक्ती ऊर्जा असते, म्हणून आपल्याला तिथे जाऊनच हा उपाय करायचा आहे. वर्षातून एकदाच आपल्याला ही संधी मिळते, त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय करावा. करून बघायला काही हरकत नाही, कारण आधी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक ग्रहाचं त्याचं असं वैशिष्ट्य आहे आणि प्रत्येक ग्रह आपल्या कुंडलीमध्ये काही ना काही त्याचं काम करत असतो. त्या ग्रहाची शांती करणं शक्य नसेल तर हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते आपल्या कुंडलीला मजबूत बनवतात. जे काही दोष आपल्या मागे आहेत ना ते शांत होण्यासाठी मदत होते. तर असा हा उपाय तुम्हाला नागपंचमीच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर काही जी कामं आहेत ती आपल्याला चुकूनही करायची नाही. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नागपंचमीचा तुम्ही उपवास करत असाल तर उपवास जो आहे तो बऱ्याच ठिकाणी आदल्या दिवशी म्हणजे आज केला जातो. आमच्याकडे सांगायचं झालं तर आमच्याकडे आदल्या दिवशी पकडला जातो, दिवसभर काही खाल्लं जात नाही. दुसऱ्या दिवशी नागपंचमीची पूजा करून तो उपवास सोडला जातो. तुमच्याकडे जर नागपंचमीचा उपवास म्हणजे उद्या पकडला जात असेल तर तुम्ही तसं करू शकता. उपवास करायचा आहे, कारण भावासाठीचा हा उपवास आपण करत असतो. यामुळे भावाची प्रगती होते, भावाच्या मार्गात येणारे सर्व अडथळे दूर होतात, त्यामुळे आपल्या भावासाठी आपण एवढं करू शकतो. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं म्हणजे नागपंचमीच्या दिवशी केस धुवू नयेत, केस विंचरू नयेत. तुमचा पाचवा दिवस आहे मग केस धुवू का? तर पाचवा दिवस असेल तर साहजिकच तुम्हाला पूजा करायची असेल तर केस धुवावेच लागतील, पण चौथ्या दिवशी मात्र केस धुवू नका. सकाळी सूर्योदयाच्या आधीच आपल्याला केस विंचरायचे असतात, त्यानंतर आपण केस विंचरायचे नाहीत. एखाद्या वेळेस तुम्हाला उशीर झाला केस विंचरण्यासाठी तर केस फक्त तुम्ही हाताने असे सावरायचे असतात. बघा, एका कथेनुसार काय मान्यता आहे की पूर्वी केस विंचरल्यानंतर ते एकदा नागाच्या तोंडात गेले होते, म्हणून नागपंचमीच्या दिवशी केस विंचरू नये, केस धुवू नये, म्हणून ही जी प्रथा आहे ती पाळली जाते. प्रथा परंपरा आपल्या मान्यानं मान्यावर आहे, त्यामुळे तुम्हाला पाळायचं असेल तर नक्कीच पाळू शकता. ही चूक तुम्हाला चुकूनही करायची नाही, केस धुवायची नाही आणि सूर्योदयाच्या आधीच आपल्याला केस विंचरून घ्यायचे आहेत. उशीर झाला तर हाताने आपल्याला सावरून घ्यायचे. पूजा झाल्यानंतर मात्र मग हा नियम तुम्हाला पाळण्याची गरज नाही, पण पूजा होईपर्यंत आपल्याला हा नियम पाळायचा आहे. त्याचबरोबर बघा, नागपंचमीच्या दिवशी तवा टाकत नाही, कारण तवा जो आहे तो नागाचा फणा मानला जातो. कढई जी असते ती देखील टाकली जात नाही, उकडीचेच पदार्थ बनवले जातात. आता काय बनवायचं हे मी पुढे शेअर करते, पण बघा एका मान्यतेनुसार एकदा ना नागपंचमीच्या दिवशी तिचा भाऊ नागाच्या रूप म्हणजे नाग जो आहे तो एका स्त्रीला भेटायला आला. तिला भाऊ नव्हता तर तिने नागालाच भाऊ मानलं होतं. तर तिने काय केलं, नागपंचमीच्या दिवशी भाऊ येणार म्हणून मग तिने कढई ठेवली. कढईमध्ये तिने पुरे म्हणजे आता तेल तपत ठेवलं आणि त्यामध्ये ती पुऱ्या तळणार होती. पण तिचा भाऊ जो नाग स्वरूपात आला होता तो असा गॅसच्या वरती खिडकीवर बसलेला होता. तर ती पुऱ्या तळत असताना अचानक तो कढईमध्ये पडला आणि त्याचा मृत्यू झाला. तेव्हापासून असं म्हणतात की तवा आणि कढई जी आहे ती नागपंचमीच्या दिवशी ठेवली जात नाही. आता तुमच्याकडे जर ठेवली जात असेल तर तुम्ही करू शकता, पण आमच्याकडे कढई ठेवली जात नाही, तवा देखील टाकला जात नाही. आमच्याकडे फुलोरा करतात तर तो आदल्या दिवशी करतात आणि तळून घेतात. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी ज्या भाज्या ज्या कट करायच्या असतात त्या देखील आदल्या दिवशीच कट करून ठेवल्या जातात, जेणेकरून मग दुसऱ्या दिवशी धारदार वस्तूंचा वापर केला जात नाही. म्हणून मग चाकू असेल किंवा आपण कात्रीचा वापर करू नये, सुईचा काम करू नये. तर ह्या जे धारदार वस्तू आहेत ना याचा वापर नागपंचमीच्या दिवशी चुकूनही करायचा नसतो. आता तुम्हाला मुलांना डब्यात द्यायचं आहे तर बऱ्याचशा ठिकाणी नागपंचमीला सुट्टी नसते, मुलांचा डबा हा द्यावाच लागतो. त्यासाठी तुम्ही आधीच असं काही बनवून ठेवू शकता जेणेकरून ते दुसऱ्या दिवशी मुलांना डब्यामध्ये देता येईल. आणि तसंही आपण नागपंचमीच्या दिवशी जे पदार्थ बनवणार आहोत ते उकडीचे असणार आहे. आता तुमच्याकडे कशी पद्धत आहे मला माहिती नाही, पण काही भागामध्ये कसं असतं की दुपारी 12च्या आधी तवा टाकला जात नाही, 12 वाजेपर्यंत नागपंचमीची पूजा केली जाते, त्यानंतर तवा कढई तुम्ही वापरू शकता. तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही नक्कीच असं करू शकता. किंवा काही भागांमध्ये नागपंचमीच्या दिवशी संपूर्ण दिवसभर तवा टाकला जात नाही, त्याचबरोबर भात खाल्ला जात नाही, भात देखील बनवत नाहीत, म्हणजे खीर वगैरे असे पदार्थ बनवत नाहीत. आणि त्याचबरोबर बघा गव्हाची खीर या दिवशी बनवली जाते, कानोले बनवले जातात आणि चिकोल्या बनवल्या जातात काही ठिकाणी, आणि काही ठिकाणी पूर्णावरणाचा स्वयंपाक देखील केला जातो. आपापल्या प्रथे परंपरेनुसारच आपल्याला हा दिवस जो आहे तो साजरा करायचा असतो. उगीचच कोणाचं याचं त्याचं पाहून आपल्याला काही बदल आपल्या प्रथे परंपरेमध्ये अजिबात करायचे नाही, कारण मग यामुळे देखील दोष लागतात आणि काही अघटित घडलं की आपण म्हणतो की मी असं केलं, मी एवढी सेवा केली, तेवढं केलं, तरी देखील माझ्याच बाबतीत असं का? तर ह्या ज्या छोट्या छोट्या चुका आपण करत असतो ना त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असं घडत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा नागपंचमीच्या दिवशी सर्व सवाष्ण स्त्रिया ज्या आहेत किंवा कुमारिका मुली आहेत त्या हातावरती मेहंदी काढतात. आजच काढली जाते किंवा तुम्ही काढली नसेल तर नागपंचमीच्या दिवशी एकतरी ठिपका हातावरती द्यायचा आहे. माहेरवाशीण स्त्रिया नागपंचमीला पूर्वीच्या काळामध्ये माहेरी यायच्या, झोके घ्यायच्या, पण आत्ताच्या काळामध्ये आपण माहेरी जात नाही नागपंचमीला, त्यामुळे माहेरी जरी नाही गेलो तरी आपल्याला जर शक्य झालं तर एक तरी झोका घ्यायचा आहे. बघा आसपास एखादा तरी झाड असतं, तिथे कोणीतरी झोका बांधलेला असेल तर तिथे जाऊन तुम्ही एक झोका घेऊ शकता. नागपंचमीच्या दिवशी झोका घेण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे तुमच्या सोसायटीच्या गार्डनमध्ये एखादा झोका असेल तर तिथे जाऊन झोका घ्या, हरकत नाही, पण एक झोका तुम्हाला घ्यायचाच आहे. त्याचबरोबर श्रावणामध्ये एक एक तरी हातामध्ये हिरव्या रंगाची बांगडी घालावी, कारण श्रावणामध्ये अनेक सणवार व्रतवैकल्य असतात आणि श्रावणामध्ये निसर्गाने देखील हिरवा शालू नेसलेला असतो, त्यामुळे हिरव्या रंगाची एक एक तरी काचेची बांगडी आपल्या हातामध्ये असावी. आपण म्हणजे श्रावणामध्ये शिवपरिवाराची सेवा उपासना करत सेवा करत असतो. यंदा तर श्रावण महिन्यामध्ये पहिल्या सोमवारी विनायक चतुर्थी देखील आलेली आहे.
त्यामुळे आपण गणपतींची सेवा, महादेवांची सेवा, तसंच आपण म्हणजे श्रावण सोमवारी अन्नपूर्णा देवीची म्हणजेच पार्वतीच्या एका रूपाचंच पूजन करत असतो. त्यामुळे हातात एक एक तरी काचेची बांगडी असावी, कारण आपण सौभाग्यवती स्त्रिया आहोत आणि आपण आपल्या संस्कृतीची जाणीव ही ठेवायला हवी. तर ह्या काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला पाळायच्या आहेत. तसंच आता नागपंचमीच्या दिवशी तुम्ही सांगितल्याप्रमाणे उकडीचे पदार्थ बनवायचे आहेत. तुमच्याकडे जर कानोले बनवले जात असतील तर आमच्याकडे कानोले बनवतात, त्याचबरोबर गव्हाची खीर आणि वरण बनवतात. तुमच्याकडे तसं बनवत असतील तर तसं बनवा. बऱ्याच ठिकाणी चिकोल्या बनवल्या जातात आणि बऱ्याच ठिकाणी काय करतात की 12 वाजेपर्यंत हा नियम पाळतात, त्यानंतर ते पूर्ण स्वयंपाक करतात, म्हणजे पूर्ण वरणाचा देखील त्यांच्याकडे स्वयंपाक केला जातो. तर ह्या सगळ्या पद्धती ज्या आहेत त्या आपापल्या भागानुसार बदलतात. तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार नागपंचमी जी आहे ती साजरी करायची. म्हणजे आपण नागपंचमीची पूजा का म्हणजे त्यानंतर बघा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे नागपंचमीची पूजा आपण मांडतो. आता मी जशी तांदळाने तुम्हाला नागपंचमीची पूजा काढून दाखवली, तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. तर तशी पूजा तुम्ही मांडली असेल तर त्या तांदळाचं काय करावं, ते तांदूळ जे आहे ते तुम्हाला गोळा करायचे आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्ही शिवमंदिरामध्ये ते अर्पण करू शकता. मंदिरात जाणं शक्य नसेल तर तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकता. अशा पद्धतीने त्या नागपंचमीच्या पूजेचं विसर्जन करायचं असतं. फुलं तुम्ही निर्माल्यात टाकायची आहेत. आणि जर तुम्ही कागदावरती नागोबे काढलेले असतील तर बऱ्याच ठिकाणी कशी पद्धत आहे की ते नागोबाचा जो कागद आहे, जसं मी तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर केलं की जीवितीचा फोटो असलेला, नागनरसोबाचा फोटो असलेला जो कागद मी लावते तो कागद किंवा म्हणजे नागपंचमीच्या पूजेचा जो कागद आहे तो पोळ्यापर्यंत ठेवला जातो, घरातच घडी घालून ठेवला जातो. आणि पोळ्याच्या दिवशी मग तो जो कागद आहे तो पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यामध्ये किंवा तुम्ही घरीच एखाद्या कुंडीमध्ये पाणी वगैरे टाकून तो कागद दाबून देऊ शकता. अशा पद्धतीने त्याचं विसर्जन करू शकता. आणि जर हे तांदळाचे नाग तुम्ही काढले असतील तर ते तुम्हाला म्हणजे पक्ष्यांना खायला घालायचे आहेत किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन ते शिवपिंडीवरती अर्पण करू शकता. अशा पद्धतीने नागपंचमीची पूजा जी आहे ती करायची, कारण ह्या छोट्या छोट्या चुका आपल्या हातून होतात. का आपण काय करतो की ते सगळ्या वस्तू गोळा करतो आणि निर्माल्यामध्ये टाकतो. तर असं आपल्याला करायचं नाही. फुलं वगैरे आपण निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत, पण जी पूजेसाठी म्हणजे नागोबा काढण्यासाठी आपण जे वस्तू वापरलेल्या आहेत त्या आपल्याला म्हणजे तांदूळ असतील किंवा जो कागद आपण वापरलेला आहे त्याचं अशाच पद्धतीने आपल्याला विसर्जन करायचं आहे. जो नैवेद्य आपण नागोबाला ठेवलेला असतो तो तुम्ही गाईला खाऊ घालू शकता. गाईमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो, पण गाय नाही मिळाली तर तो नैवेद्य कुटुंबातील सर्व सदस्यांनी प्रसादा स्वरूप खायचा. बघा, नाग जो आहे तो आपण सर्व स्त्रिया भावास्वरूप मानून त्याची पूजा करत असतो, म्हणून त्याला अर्पण केलेला नैवेद्य आपण सर्वजण ग्रहण करू शकतो. असं मनात काय कुठलीही शंका आणायची नाही. आणि तो नैवेद्य जो आहे तो सकाळी लाया फुटाण्याचा नैवेद्य असेल किंवा दुपारी तुम्ही कानोले, जे काही तुम्ही स्वयंपाक बनवत असाल घरामध्ये तो बनवलेला नैवेद्य नागदेवतेला अर्पण करायचा, महादेवांना अर्पण करायचा आणि त्यानंतर तो नैवेद्य जो आहे तो घरातील सदस्यांनी मिळून खायचा असतो. आणि आशाला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. छोटीशी माहिती मी तुमच्यासोबत शेअर केली, I hope तुम्हाला ती आवडली असेल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.